नमस्कार, मराठी माऊली यूट्यूब चॅनल आपल्या सगळ्या मैत्रिणींचं स्वागत आहे. मी आलेले आहे शेतामध्ये आमच्या बहिणीच्या. तर बघा, सगळे वांगे तोडालेले आहेत. खूप ऊन पण लागत आहे, तरी पण आम्ही आज गुरुवारचा बाजार आहे ना यांच्या गावातला, तर त्यासाठी आम्ही वांगे तोडून देणार आहोत. त्याच्यामुळे आम्ही उन्हातच वांगे तोडत आहोत. बघा, अक्का निघालेत का वांगे?
हा, निघाले की.
बघू.
ठीक आहे.
हा का वांगे तोडायली आहे बघा, मस्त हिरवेगार गावरान वांगे आहेत. बंटी, तुझ्याकडे पण आहेत का? हे बघा, छान वांगे आहेत, गावरान वांगे आहेत. मस्त भाजी मला तर खूप आवडते वांग्याची. आमच्या सगळ्यांनाच वांग्याची भाजी म्हणले की सगळ्यालाच खूप आवडते. बघा, हे आमच्या बहिणीचं शेत आहे.
काटाळ वांगे यायचं.
गावरान आहेत का?
हा, काटाळायचं, गौरा नाही.
अस्सल वांगे आहेत, अस्सल वांगे, सेंद्रिय वांगे.
आणि सेंद्रिय शेती आहे.
सेंद्रिय शेती असल्यामुळे हे एकदम परफेक्ट सेंद्रिय वांगे आहेत, खाण्यासाठी सुद्धा रुचकर.
या या या. वांगे काढले, तोडालीस का?
हो.
खूप छान आहेत बघ वांगे, गावरान आहेत हा.
सांगा तुम्ही.
हे वांगे गावरान पण आहेत आणि ताई.
हा.
आणि मेन म्हणजे हा सेंद्रिय शेतीचा प्रोजेक्ट आहे आणि त्याच्यामध्ये मी काम करते, जयश्री नेमिनाथ मेहत्रे. आणि त्याच्यामध्ये सहभागी आहेत ही माझ्या काकू, माझ्या आई, या माझ्या मदतीला सदैव माझ्या मीटिंगमध्ये असतात, मला सदैव मदत करत असतात. निविष्ठा बनवून आम्ही याच्यावर फवारणी करतो. प्रत्येक आठवड्याला ही फवारणी असते. तुम्ही खाऊन तरी बघा एकदा सेंद्रिय वांग, तुम्हाला खरंच सेंद्रिय आणि रासायनिक मधला खरंच फरक जाणवेल.
हो, छान वांग्याचा कलर पण खूप छान आहे, गावरान वांगे आहेत ना.
कारण आम्ही फक्त घरच्या गाईच्या ताकापासून आणि दुधापासून हे निविष्ठा बनवतात आणि फवारणी करतो 8 दिवसाला. त्याच्यामुळे फळ पण असं चांगलं लागतं आणि खाण्यासाठी पण योग्य आहे. आणि आपण जे विषयुक्त शेती म्हणजे काय, आपण विषयुक्त म्हणजे काय, आता विषयुक्त जी भाजीपाला खातो तर तो न खाता ही विषमुक्त सेंद्रिय भाजीपाला केव्हाही खावा. आणि खरंच तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर ह्या व्हिडिओ लाईक करा आणि सेंद्रिय शेती प्रोजेक्ट करून तुम्ही जरी शहरात राहत असाल तरी तुमच्या जरी
गावाकडे ते
हे आहे, तुमची बाल्कनी आहे, तर ते बाल्कनीमध्ये तुम्ही फक्त 4 कुंड्या किंवा 5 कुंड्या घेऊन त्यामध्ये सुद्धा सेंद्रिय शेती म्हणजे सेंद्रिय भाजीपाला करू शकता.
तुम्ही खत हे कसं कसं बनवलेलं आहे?
आम्ही
म्हणजे मिक्स काय काय केलेलं आहे त्याच्यामध्ये?
आम्ही खत कसा बनवला तर आमच्याकडे जो बायोगॅस आहे तो बायोगॅस आम्ही जो बायोगॅस बाहेर निघतो, आपल्या घरात जो गॅस आपण वापरतो त्यातनं जे बाहेर शेणखत निघतं, ते शेणखत आम्ही वाळवून त्याचं कल्चर तयार करतो. कंपोस्ट खत एक प्रकारचा तयार करतो आणि तो आम्ही सगळ्या माळव्याला टाकतो.
हो का?
ज्यामुळे काय होईल की ह्याच्यामध्ये पाणी धरण्याची जी क्षमता आहे ती अधिक राहते, की आपण 4 दिवसाच्या नंतर जरी पाणी दिलं तरी ह्या झाडांना काही नुकसान वगैरे होणार नाही. ही एक मुख्य भूमिका आहे. आणि दुसरी भूमिका म्हणजे आणि ते शेण आपला गॅस पण आपण घरामध्ये वापरला गेलेला आहे आणि जे बाहेर शेण पडतं शेणखत, त्याला आपण कंपोस्ट खत म्हणूयात. तो आपण उकंड्याद्वारे सुद्धा कुजवला तर त्याचा कंपोस्ट खत तयार होतो. आणि एकतर आपल्याकडे गाई म्हशी असते, त्या गोमूत्रापासून आम्ही जे निविष्ठा बनवतो, निविष्ठा म्हणजे औषध म्हणतो त्याला आपण, ते निविष्ठा बनवतो की आपण 1 लिटर दूध घेतलं किंवा अर्धा लिटर ताक असेल, त्याच्यामध्ये 6 अंडे फोडून न टाकता तसे जर टाकले तर 7व्या दिवशी त्याची प्रक्रिया म्हणजे औषध तयार होतं आणि ते आपल्या संजीवक म्हणून आपल्याला त्या कुठल्याही भाजीपाल्यावर माळव्यावर फवारता येतो.
हो, छान माहिती सांगितली. ही मी आलेली आहे आमच्या बहिणीच्या शेतामध्ये जोडजवळ्याला. तर ही माझी बहिणीची मुलगी आहे, तिची काकू पण आहे. हे सगळे आता नवीन उपक्रम राबवत आहेत.
ती तरी आणि ती बाळूबाईला
हो बघा, ही मस्त वांगे, जशी माहिती सांगितली त्या प्रकारे ही वांगे आलेले आहेत.
हो बरं असं साहेबाची अर्धी काटाड आहे तेव्हा तुमचं आंबे चालू काटाड होता, सतत आलता.
बघा, खूप सुंदर वांगे गावरान आहेत, खायला पण खूप टेस्टी आहेत. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीनं तुम्ही शेती करा.
हमीदाचा भाऊ होता आणि बाबा होता, दोघं दोघं माणसं होती.
ती आम्हाला ह्या दोघाचा डाऊट आहे जावई बापू, खरं ते आपलं घर आहे मी सांगायला.
धन्यवाद. लालवर ठेव बटन.